रामकृष्ण हरी श्री स्वामी समर्थ मित्रांनो या आठ गोष्टी तुमच्या मनातच राहू द्या कधीच कोणाला सांगू नका आपलं आयुष्य म्हणजे एक प्रवास आहे जिथे प्रत्येक टप्प्यावर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या लोकांचा सामना करावा काही जण आपले खरे हितचिंतक असतात तर काही फक्त आपल्या आयुष्यात डोकावून आपली माहिती मिळवण्याचा प्रयत्न करत असतात अशावेळी आपण आपल्या गोष्टी कोणासोबत शेअर करायच्या आणि कोणासोबत नाही हे ठरवणे फार महत्वाचे ठरते जगात प्रत्येक व्यक्ती स्वतःचा फायदा बघत असतो सगळं जग स्वार्थी झालं आहे म्हणूनच काही गोष्टी आपण अपन आपल्या अपन मनातच ठेवणे चांगले असते काही गोष्टी जर आपण उघड केल्या तर त्याचा गैरफायदा घेतला जाऊ शकतो आपल्याला जीवनात प्रगती करायची असेल तर शांत राहून काम करणे अधिक फायदेशीर ठरते यशस्वी लोकांच्या जीवनात एक गोष्ट हमकास आढळते ते आपले पुढचे प्लॅन आणि निर्णय गुपित ठेवतात जेव्हा तुमच्या गोष्टी इतरांना माहीत होत नाहीत तेव्हाच तुम्ही त्यावर आत्मविश्वासाने काम करू शकता म्हणूनच कोणतेही मोठे पाऊल उचलण्याआधी ते, ते सर्वांसमोर उघड करू नका योग्य वेळ आल्यावर तुमच्या यशानेच लोकांना उत्तर मिळेल व्हिडिओमध्ये अजून पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करून कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा नंबर एक आपला बँक बॅलन्स आपल्याकडे पैसा किती आहे किती येतो कुठे गुंतवला आहे हे कोणालाही सांगायचं नसतं कारण पैसा हा आपला खाजगी विषय आहे पैसा कोणाकडे किती आहे हे जर लोकांना माहिती पडले तर त्यांच्या नको त्या अपेक्षा वाढतात काही लोक तुमच्याशी मदतीसाठी गोड बोलतील काही जण तिरस्कार करतील आणि काही तुमच्या पैशावर डोळा ठेवतील लोकांना वाटतं की पैसेवाला माणसांकडे काही जरी मागितलं तरी त्याने द्यायलाच पाहिजे पण त्यांना आपल्या मेहनतीची किंमत कधीच कळत नाही आपण मेहनतीने कमवलेला पैसा हा स्वतःच्या सुरक्षेसाठी आणि भविष्यासाठी असतो आपण योग्य वेळी इतरांना मदतही केली पाहिजे आपण समाजाचे देणे लागतो पण कधी कोणती कौन कोणाला मदत करायची हा सर्वस्वी निर्णय तुमचा असायला हवा यात कोणाचीही जोर जबरदस्ती नको आपल्याकडे किती पैसे आहेत याचा गाजावाजा केला तर काहींना ते खुपेल आणि काही त्याचा गैरफायदा घेतील म्हणूनच आपल्या आर्थिक स्थितीबद्दल गप्प राहणं हेच शहानपणाचं असतो ही कधीच कोणाला सांगू नये शिवाय अनेकदा नात्यात सुद्धा पैशांमुळे कटुता निर्माण होते कधी कोण स्वार्थाने पुढे येईल आणि कधी कोण बदलून जाईल सांगता येत नाही म्हणून पैसा हा दाखवण्याची गोष्ट नसून सांभाळून ठेवण्याची गोष्ट आहे नंबर दोन आपली कमजोरी प्रत्येक माणसाला काहीतरी कमजोरी असते पण ती कोणासमोर बोलायची नसते कारण लोक आपल्याला सहानुभूती नाही तर दुबळे समजतात जग हे असं आहे की इथे लोक सहानुभूती देण्यापेक्षा समोरच्या कमजोरीचा फायदा घ्यायला लोक तयार असतात आपल्या कमजोरीचे प्रदर्शन केलं लो, तर लोक ते मुद्दाम लक्षात ठेवतात आणि वेळ आल्यावर त्याच ठिकाणी वार करतात जसे की जर तुम्ही म्हणालात मला लोकांचा राग सहन होत नाही तर काही जण मुद्दाम तुम्हाला चिडवतात तुम्हाला राग येईल असं काहीतरी करतील कमजोरी लपवली तरच माणूस मजबूत राहतो बाहेरचं जग हे कुत्र्यासारखं असतं तुम्ही घाबरता हे माहिती झालं तर ते आणखीनच भीती घालू लागतात म्हणूनच आपल्या कमजोरीवर शांतपणे काम करा पण ती कोणाला सांगू नका तुम्ही कमजोर असाल तर लोक तुम्हाला मागे टाकतील पण जर तुम्ही मजबूत दिसलात तरच तुम्हाला सन्मान मिळेल शेवटी या जगात जो स्वतःला खंबीर ठेवतो हो त्यालाच लोक गांभीर्याने घेतात म्हणून आपली कमजोरी नेहमी गुप्त ठेवा दुखरी नस प्रत्येकाचीच असते पण ती सगळ्यांना उघड करून दाखवू नये नंबर तीन आपली ताकद आपली ताकद ही सगळ्यांना सांगून मिरवायची गोष्ट नसते कारण कुणीही असो त्यांना तुमच्या ताकदीची कल्पना आली तर तेच लोक कधी ना कधी तुमच्यासमोर स्पर्धा निर्माण करतील काही लोक तुमची ताकद जाणून घेतात आणि तुम्हाला संपवायच्या तयारीला लागतात एखाद्या सिंहाला कधीच स्वतःच्या ताकदीचं प्रदर्शन करावं लागत नाही त्याची दहशत आपोआप निर्माण होते तसंच आपण काय करू शकतो किती सक्षम आहोत हे जगाला दाखवण्याची गरज नसते वेळ आली की तुमच्या कामातून लोकांना कळेलच त्यामुळे गप्प बसा पण स्वतःला सक्षम बनवत राहा काही लोक तुमची ताकद जाणून घेतात आणि मग त्यावरच डाव साधतात ताकद बोलण्यापेक्षा कृतीतून दाखवली तरच ती प्रभावी ठरते माणसाने शांतपणे चालावे पण गरज पडली तरच ठणकावून उत्तरही देता आले पाहिजे शांत राहा आणि तुमच्या सामर्थ्यावर काम करत राहा नंबर चार आपल्या कुटुंबातील समस्या घरात काय चालले कोणाशी काय भांडण झालं कोणाचा स्वभाव कसा आहे हे बाहेर सांगायचं नसतं बाहेरचं जग आपल्याला मदत करायला नाही तर खिल्ली उडवायला टपून बसलेला असतो लोकांनी आपल्या घरच्या वादामध्ये रस घेतला की मग त्या समस्या अजून फुगतात शिवाय काही जण तुमच्या दुःखावरच हसतात काही जण तुमच्या घरच्यांना तुमच्या विरोधात भडकवतात म्हणून घरातील वाद आणि समस्या या घरातच सोडवायच्या असतात आपल्या कुटुंबाचा अपमान बाहेरच्या समोर करू नका आणि घरातील गुपित बाहेर सांगू नका तुमच्या घरातल्या गोष्टी इतरांना सांगितल्या की ते तुमच्याच विरुद्ध कट रचू शकतात घरगुती समस्या बाहेर सोडवण्याचा काहीच फायदा नसतो उलट समस्या आणखीन वाढतात आणि बदनामीही होते त्यामुळे घरातल्या समस्या घरातच सोडवण्याचा प्रयत्न करा नंबर पाच आपला शत्रू तुमचा शत्रू कोण आहे हे, हे मोठ्याने ओरडून सांगायचं नसतं कारण आपला शत्रू कधी कोणाचा मित्र बनेल आणि कोण कोणाच्या विरोधात जाईल हे सांगता येत नाही तुमचा शत्रू कधीतरी तुमच्या जवळच्यामध्येच असतो आणि कधी तुमच्या मित्राचा मित्र तुमच्या विरोधात जाऊ शकतो काही जण मुद्दाम तुमच्या शत्रूशी जाऊन दोस्ती करतील आणि तुमच्या गोष्टी सांगतील त्यामुळे कोणाशी तुमचे खटके उडाले कोणावर विश्वास नाही हे कोणालाही सांगू नका मनात ठेवा पण योग्य वेळी योग्य डाव टाका कित्येकदा शत्रू हसतमुख असतो आणि मित्रासारखाच वागतो तो पाठीमागून वार करतो त्यामुळे शांत राहा पण प्रत्येकाला नीट ओळखण्याची कला जाणून घ्या नंबर सहा आपलं प्रेम प्रेम केलं तर ते मनातून करा पण त्यांचा गाजाबाजा करू नका काही लोक तुमच्या प्रेमावर हसतील काही जण द्वेष करतील आणि काही लोक मुद्दाम तुमच्या नात्यात विघ्न आणतील त्यामुळे ही गोष्ट तुमची खाजगी ठेवा इतरांना फक्त तितकंच दाखवा जितकं गरजेचं आहे नाती टिकवायची असतील तर त्यात इतर लोकांचा हस्तक्षेप होऊ द्यायचा नाही जास्त गाजावाजा केला की नाती बिघडतात नंबर सात आपलं ध्येय काही लोक असे असतात जेव्हा तुम्ही तुमच्या स्वप्नांविषयी बोलता तेव्हा ते हसतात टोकत राहतात आणि म्हणतात हे शक्यच नाही हे काही होणार नाही पण हाच माणूस तुम्ही यशस्वी झाल्यावर तुमच्या पुढे पुढे करतो आपले ध्येय मोठ्याने सांगितले की लोक मुद्दाम तुमचे मनोबल खच्चीकरण करतात काही जण असेही असतात जे म्हणतात अरे बसकर ये तरी बस की बात नाही तर काही तुमच्या मार्गात मुद्दाम अडथळे उभे करतात म्हणून गप्प राहून काम करा आणि जगाला तुमचं यश दाखवा नंबर आठ आपलं पुढचं पाऊल ज्यांचं पुढचं पाऊल समोरच्याला माहीत असतं तो अर्धी स्पर्धा आधीच हरलेला असतो कारण समोरच्याला आधीच कळलेलं असतं की तुम्ही पुढे काय करणार आहात जर तो तुमचा शत्रू असेल तर तुम्ही कसे पुढे जाऊ नये यासाठी तो त्याच्या योजना आखतात जग हे बुद्धीनं चालतं फक्त मेहनतीनं नाही तुम्ही काय करणार आहात कशा पद्धतीने पुढे जाणार आहात हे सगळ्यांना सांगितले तर लोक त्यावरच तुमच्या विरोधात डाव साधतात आजूबाजूला काही असे लोक असतात जे वरवर तुमचे हितचिंतक असल्याचे दाखवतात पण त्यांना तुमची प्रगती खूपच खटकत असते तुम्ही जर मोठ्या ध्येयासाठी काम करत असाल तर तुमच्या पुढच्या पावलाविषयी शांत राहणं गरजेचं आहे जे वाघ जेव्हा शिकारीला निघतो तेव्हा जंगलात ओरडून सांगत नाही की मी आता शिकारीला जातोय तो शांत असतो सावध असतो आणि जेव्हा योग्य संधी मिळते तेव्हाच झेप घेतो माणसानेही असंच करायला हवं हो। काही लोक आपले पुढचे प्लॅन बाहेर सांगतात आणि नंतर ते पूर्ण झाले नाही की जग त्यांची टर उडवतो आपल्या मनातल्या गोष्टी योग्य वेळ आल्यावरच बोलायच्या असतात तरच त्याचा प्रभाव जास्त पडतो मित्रांनो शांत राहून आपलं काम करणं आणि योग्य वेळीच बोलणं हीच यशाची गुरु किल्ली आहे जीवनात काही गोष्टी अशा असतात ज्या फक्त स्वतः पुरत्या मर्यादित ठेवणं गरजेचं असतं पैसा कमजोरी ताकद कौटुंबिक समस्या शत्रू प्रेम ध्येय आणि पुढचं पाऊल या गोष्टी उघड केल्या तर त्याचा गैरफायदा घेतला जाऊ शकतो जगात काही लोक फक्त आपली चूक शोधत असतात आणि काही जण आपल्या यशाचा हेवा करत असतात म्हणूनच आपल्या गोष्टी सावधगिरीनेच कराव्यात वाघ शिकारीपूर्वी गर्जना करत नाही नदी समुद्रात मिसळण्याआधी गाजावाजा करत नाही तसच मोठी स्वप्न पाहणाऱ्या माणसानेही शांतपणे कामावर लक्ष केंद्रित करावं यश मिळाल्यावर सगळे तुमच्याकडे येतात पण संघर्षाच्या काळात प्रत्येक गोष्ट सांगितली तर लोक तुमच्यावरच हसतात म्हणून स्वतःच्या यशाचा आवाज तुमच्या कृतीतून येऊ द्या शब्दातून नाही मित्रांनो जगात दोनच प्रकारचे लोक असतात एक जे फक्त बोलतात आणि एक जे करून दाखवतात तुम्हाला कोण व्हायचं आहे हे आजच ठरवा मित्रांनो तुमचे जीवनही असेच सकारात्मक विचाराने भरून जावे तुमच्या मनातील सर्व चांगले इच्छा आकांक्षा पूर्ण होत तुम्हाला सुखसमृद्धी लाभो हीच ईश्वरनी प्रार्थना हा माहितीपूर्ण व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करून आम्हाला प्रोत्साहित करा तसेच हा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल आपणा सर्वांचे मनापासून आभार धन्यवाद श्री स्वामी समर्थ जय श्रीराम जय श्री हनुमान जय श्री कृष्ण जय माता लक्ष्मी